मित्रांनो, फक्त नियोजन करून चालत नाही, तर अंमलबजावणी करा, त्याला कृतिशील बनवा, शांत राहून योजना आखा आणि बेभान होऊन त्या अंमलात आणा. आणि असं जर झालं तर आपण अनेकदा बघतो की अनेक जण एकमेकांचे पाय ओढतात. अरे त्यापेक्षा एकमेकांचा हात पकडा, हाताला हात धरून ओढा, मग बघा सगळेच पुढे जातील. आणि हो, पुढे जाण्याकरिता आयुष्यात आपण आपली इमेज बनवा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कितीही चांगली इमेज बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी तिची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनात क्लिअरिटीवर अवलंबून असते आणि ती क्लिअरिटी आपल्याला समोरच्या व्यक्तींना पटवून द्यावं लागेल. आपला प्रोडक्ट त्यांच्यासाठी उपयोगाचं कसं आहे हे त्यांना पटवून द्यावं लागेल, ती गोष्ट त्यांना निदर्शनास आणून द्यावं लागेल. कारण एकदा का त्यांना विश्वास बसला आणि तो विश्वास आपण कमविला तर मग कितीही मोठं वादळ येऊ द्या, वारे येऊ द्या, ते विश्वास तुटणार नाही. आणि खरं तर यामुळेच आज थोडं का असेना आम्ही पण मार्केट गाजवलंय, नाहीतर जडणाऱ्यांच्या बैठकीत आमची चर्चा झालीच नसती. चला असो, त्यांचं काम ते करतात, आपण आपलं काम करूया. तर मित्रांनो, आजपासून कुणालाही भिवापूर मिरची पावडर लागत असेल तर आम्हाला कॉल किंवा मेसेज करू शकता.